इनके साथ ऐसा ही होना चाहिए, इनके साथ ऐसा ही होना चाहिए। ऐसे धूप में रहे, ऐसे धूप में रहे। ये भी ये इनका गणपति बैठाते, बाग लाल लाल बाग, ऐसे ही धूप में सड़े, ऐसे ही धूप में।
झूठो एक नेता आके खड़े हो गए होते, हमें मालूम है हमारी बिल्डिंग टूटने ही वाली है। अगर झूठो एक नेता आके खड़े हो गए होते ना तो हम लोग को लगता है कोई तो खड़ा हुआ है कि वोटिंग से पहले सब लोग बोल रहे थे, वोटिंग से पहले सब लोग बोल रहे थे नहीं गिरने देंगे घर, नहीं गिरने देंगे घर। आज एक भी नेता नहीं दिखा ना पीछे।
नमस्कार, आपण आता उपस्थित आहोत नालासोपारा पूर्वेला आचोळे परिसरात असलेल्या सीताराम नगर या परिसरामध्ये. गेल्या अनेक महिन्यांपासून सगळ्यात चर्चा होती ज्या विषयाची, तो विषय होता म्हणजे 41 बिल्डिंगचा. 41 इमारती ज्या अनधिकृत होत्या, ज्या गेल्या काही वर्षांपूर्वी सीताराम गुप्ता या व्यक्तींनी बांधल्या होत्या आणि त्यानंतर अवैध त्या ठरल्या आणि त्यानंतर या ठिकाणी ही जागा जी आहे ती डम्पिंगची आहे असं म्हणत या इमारती तोडण्याची नोटीस जी आहे ती जाहीर केली. नोटीस आल्यानंतर महानगरपालिकेने देखील कारवाईला सुरुवात करण्याची तयारी केली, परंतु त्यानंतर काही समाजसेवक म्हणा किंवा काही विरोधक म्हणा किंवा काही नेते म्हणा यांनी एकत्रित येऊन लोकांच्या न्याय हक्कासाठी इथे याचिका दाखल केली, परंतु ती देखील फेटाळण्यात आली. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सर्वांचे दरवाजे खटखट. आता नागरिक जेव्हा शांत बसायला आले तेव्हा आपण पाहू शकता कशा प्रकारे आता एक कारवाई अखेर सुरू झालेली आहे. 41 बिल्डिंग जे आहे ते तोडण्यात येणार आहेत आणि आजच्या एका दिवसामध्ये 6 बिल्डिंग तोडण्याचे टार्गेट पोलिसांचे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता कसा बंदोबस्त लागलेला आहे. आजच्या एका दिवसामध्ये 6 बिल्डिंग तोडण्याची जी आहे ती प्रक्रिया केली जाणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि कारवाईला आता वेग आलेला आहे. येणाऱ्या 2-3 तासामध्ये जी आहे ती कारवाई पूर्ण होणार आहे आणि आपण माझ्या मागे पाहू शकता कशा प्रकारे लोक जी आहेत ती अक्षरशः रस्त्यावर आलेली आहेत, रडून रडून आपली यातना सांगत आहेत आणि कशा प्रकारे लोकांच्या मनात असो किंवा नसो परंतु त्यांना आता बेघर केलं जाणार आहे आणि 42 इमारतींचे हे परिवार आता रस्त्यावर येणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हा मुद्दा अतिशय चर्चेत होता. यावर मोर्चे निघाले, यावर न्याय हक्कासाठी अनेक नेते देखील रस्त्यावर उतरले, परंतु निवडणुका लागताच आणि निवडणुकांच्या प्रक्रिया पूर्ण होताच नवीन सरकार बसताच आता या कारवाईला वेग आलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अनेक पक्षाची लोक या ठिकाणी येऊन आंदोलनं करत होते, मोर्चे करत होते, परंतु आता एक मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे की जेव्हा ही लोक बेघर होत आहेत तेव्हा हे नेते मंडळी कुठे आहेत आणि नेमकं न्याय हक्कासाठी ती लढाई होती की फक्त निवडणुकांमध्ये स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी हे सर्व नेते मंडळी प्रयत्न करत होते. आज जेव्हा हे नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांना रस्त्यावर यायची त्यांची परिस्थिती झालेली आहे, त्यांना घरातून बाहेर काढलं जात आहे, नोटिसा जारी केल्या जात आहेत, मग हे नेते मंडळी कुठे आहेत हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. आणि जेव्हा सरकार स्थापन झालं येणाऱ्या 2-3 दिवसातच आपण पाहू शकता किती मोठी कारवाई इथे होते, किती मोठ्या प्रमाणात लोक इथे बेघर होत आहेत आणि या कारवाईला आता जोरदार वेग आलेला आहे. येणाऱ्या 2-3 तासामध्ये ही कारवाई पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एकाच दिवसामध्ये 6 इमारती तोडण्याची जी आहे टार्गेट आज पोलीस आणि महानगरपालिकेसमोर आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असेल येणारे किती दिवस ही कारवाई चालते आणि आजच्या दिवसामध्ये आणखी काय नवीन इथे पाहायला मिळतं.